नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील चाकूर व तसेच लातूर या बाजार समितीचे आजचे दुपार नंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 30 जानेवारी 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती चाकूर या ठिकाणी आज आवक 98 क्विंटल, कमीत कमी 3751, सरसंद्राई 3982, जास्तीत जास्त दर 4151 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक 18,009 क्विंटल, कमीत कमी दर 3725 रुपये क्विंटल, सरसंद्राई 3950 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.